रेणापूर शहरात फिजिओथेरपी शिबिर संपन्न. अनेक रुग्णांनी घेतला या शिबिराचा लाभ. श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था लातूरद्वारा संचलित लातूर कॉलेज ऑफ फिजिओथेरपी, कातपूर रोड, लातूर यांच्या वतीनं दिनांक तेवीस एप्रिल रोजी ग्रामीण रुग्णालय रेणापूर येथे फिजिओथेरपी शिबिर संपन्न झाले. या शिबिराचे उद्घाटन ग्रामीण रुग्णालय रेणापूरचे अधीक्षक डॉक्टर अनिता अलगुले यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर वीरेंद्र मेश्राम, डॉक्टर अखिलेश बिवलकर, डॉक्टर प्रतिभा शेटकार, प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे, पर्यवेक्षक अनिल कुटवाड उपस्थित होते. फिजिओथेरपी कॉलेजचे डॉक्टर्स व बारा इंटर्न्स डॉक्टरांनी सहभाग घेऊन निदान व रुग्णावर उपचार केले. इंटर्न्स डॉक्टर वैष्णवी स्वामी यांचा प्रातिनिधिक सत्कार करण्यात आला. रेणापूर शहर व तालुक्यातील अनेक रुग्णांनी याचा लाभ घेतला. या शिबिरामध्ये मेंदूविकार, स्त्रियांचे आजार, मणक्यांचे आजार, अस्थिरोग, छातीविकार व इतर अनेक आजारावर निदान व उपचार करण्यात आले. फिजिओथेरपी उपचाराने विना साईड इफेक्ट आजार बरा करता येतो व ही उपचार पद्धती सर्वश्रेष्ठ उपचार पद्धती आहे, असे कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर वीरेंद्र मेश्राम यांनी सांगितले. तर ग्रामीण रुग्णालय रेणापूरच्या अधीक्षक डॉक्टर अनिता अलगुले यांनी रेणापूर ग्रामीण रुग्णालय सर्व सोयींनी युक्त असून रुग्णांचा विविध सोयींनी या ठिकाणी उपचार करता येतो व वैद्यकीय क्षेत्रातील विविध उपचार पद्धतीबद्दल सर्वांनी जाणीव ठेवली पाहिजे, असे सांगून फिजिओथेरपी ट्रीटमेंट काळाची गरज असल्याचे त्यांनी सांगितले. या शिबिराचा परिसरातील रुग्णांनी लाभ घेतला व समाधान व्यक्त केले. या शिबिरातील काही क्षणचित्र व फिजिओथेरपी या ट्रीटमेंटबद्दल जाणीव, प्रचार व प्रसार झाला पाहिजे, असं मत उपस्थितांनी व्यक्त केले. या रोगनिदान व उपचार पद्धतीच्या शिबिराचा रेणापूर शहर व रेणापूर तालुक्यातील अनेक गावातील रुग्णांनी लाभ घेतला व या शिबिराच्या उपचार पद्धतीबद्दल आणि फिजिओथेरपीबद्दल समाधान व्यक्त करण्यात आले. Dnyandeep श्रीराम यूट्यूब चॅनलसाठी Amuteshvar Swami, रेणापूर.